सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता काहींना प्रश्न असा पडेल की 1 तारीख गेली, 2 तारीख गेली, 3 तारीख गेली आणि आज 4 तारीख आहे. 3 दिवसानंतर तुम्ही आम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देताय. बऱ्याच लोकांनी तर ॲडव्हान्स मध्ये दिल्यात, 31 तारखेलाच दिल्यात, काहींनी 1 तारखेला दिल्यात. उद्देश असा आहे की 3 दिवसामध्ये तुम्ही आता सगळे सेटल झाले असणार आहे. तुम्हाला जेवढ्या काही शुभेच्छा यायच्या त्या सगळ्या आल्या, तुमचे संकल्प झाले, संकल्प तयार होऊन ते मोडले पण, आणि तुम्ही तुमच्या नित्यक्रमाला लागले. कारण दरवर्षीचा हा आपला अनुभव आहे. आपण काय करतो, 1 तारखेला, 2 तारखेला आणि 3 तारखेला जे काही आपण संकल्प करतो, समजा विद्यार्थी आहे तर मी 1 तारखेपासून काय करणार, अभ्यासाला सुरुवात करणार. काही एक्सरसाइज मध्ये इंटरेस्टेड आहे ते ठरवतात की आपल्याला एक्सरसाइज करायचं आहे तर सुरुवात 1 तारखेपासून करणार. तर साधारणतः 2-3 दिवस हा क्रम चालतो, पण एखादा थोडा खंड पडला की त्याच्यानंतर परत आपण आपल्या नित्यक्रमाला लागतो. म्हणजे थोडक्यात मला काय सांगायचं आहे की हा 2 किंवा 3 दिवसासाठी हा संकल्प करून होत नाही, हा नित्य नियमाने चालला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की दरवर्षी आपण जे काही संकल्प करतो, संकल्प करण्याचा उद्देश असतो की मला पैसे कमवायचे, मला एखाद्या क्षेत्रामध्ये यश मिळवायचंय, असे वेगळ्या प्रकारचे आपल्याकडे काय असतात की आपण संकल्प करतो. पण मला एक वेगळ्या विषयावर तुमच्याशी आज बोलायचंय की जीवन जगत असताना आपण काय करायला पाहिजे. तर माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की आपल्याला जर खरंच चांगलं जीवन जगायचं असेल, आता मागच्या बऱ्याच वर्षापासून तुम्ही अनुभव घेतलाय, दरवर्षी तुम्ही काय करतात, नवीन संकल्प करतात आणि परत काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात आणि 4-5 दिवसानंतर तुम्हाला असं जाणवतं की मागचं वर्ष जसं होतं तसंच हे वर्ष सुरू झालंय आणि फक्त कॅलेंडरचं पान उलटलं गेलंय किंवा वर्ष उलटलं गेलंय. मग बदल का होत नाही? जर बदल करायचा असेल तर आधी आमचं मन शांत राहणं गरजेचं आहे. आणि मन शांत केव्हा राहील? ज्यावेळेस आपण लोकांच्या बद्दल आपल्या मनामध्ये जे काही द्वेष आहे, जो तिरस्कार आहे, तो जेव्हा कमी होईल ना, त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये शांतता निर्माण होईल. तुम्ही जगामध्ये शांतता मिळवण्यासाठी आता बरेचसे लोक 31 डिसेंबरला किंवा काही दिवसानंतर कुठेतरी सहलीला जातात. उद्देश काय असतो की मला शांत राहता आलं पाहिजे. पण तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेले, जर तुमच्या मनामध्ये द्वेष, तिरस्कार असेल तर तुम्हाला शांतता लाभणार नाही. जर तुम्हाला शांतता मिळवायची असेल तर मन शांत करायचं असेल तर तुमच्या मनातला तिरस्कार, द्वेष हा निघून गेला पाहिजे. आणि हा केव्हा निघणार आहे? जेव्हा तुम्ही लोकांसाठी जगायला सुरुवात करतात तेव्हा. स्वतःसाठी तर सगळे जगतात, आणि लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगणार आहात, तुम्ही जगातलं सगळी संपत्ती जरी मिळवली तरी तुम्हाला शांतता लाभणार नाही. शांतता तेव्हाच लाभेल ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्यांसाठी जगायला सुरुवात करता. कारण एक अनंत कानेकर नावाचे लेखक आहेत, त्यांनी म्हणून ठेवलंय बघा, स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. त्याचं एक चांगलं उदाहरण ते सांगतात. त्यांना असं कळालं की त्यांचा एक मित्र आजारी पडलाय, श्रीमंत मित्र होता त्यांचा, तो आजारी पडला होता. मग आजारी पडला म्हणून ही माहिती मिळाली तर त्यांनी ठरवलं आपण त्याला भेटायला जाऊया. मुंबईचे आहेत ते. मग त्याला भेटण्यासाठी जाण्यासाठी ते आपल्या ट्रेनमध्ये बसले, कारण मुंबईमध्ये शक्यतो आपण प्रवास हा ट्रेननीच करतो. तर ते ट्रेनमध्ये बसले आणि प्रवास करायला निघाले. प्रवास करत असताना त्याच ट्रेनमध्ये त्यांना त्यांचा एक जुना सहकारी किंवा मित्र भेटला की जो प्राध्यापक होता. एका कॉलेजमध्ये ते शिकवत होते त्यांचे मित्र प्राध्यापक म्हणून. एक चांगला पगार वगैरे त्यांना होता, पण दाढी वगैरे वाढलेली, कपडे असे अस्ताव्यस्त. पण त्यांना प्रश्न पडला, हा प्राध्यापक आहे, असा का राहतोय? मग त्यांनी सहज त्याला विचारलं, अरे बाबा असं का बरं, तुला तर पेमेंट आहे, सगळं आहे, मग असं का बरं राहतोस? तर त्या प्राध्यापक मित्रांनी अनंत काणेकर यांना सांगितलं की मी जी नोकरी करत होतो ती नोकरी मी सोडली म्हणे. मग त्यांनी प्रश्न विचारला, का बरं सोडली, काय झालं म्हणे? मी समाजसेवा करायला सुरुवात केली आणि समाजसेवा करत असताना मला वेळ कमी पडायला लागला आणि वेळ कमी पडायला लागला म्हणून मग मी काय केलं की नोकरी सोडली आणि लोकांच्या सेवेमध्ये स्वतःला वाहून दिलं. त्यांना वाटलं ठीक आहे, म्हणून ते पुढे निघाले. मग ट्रेननी ज्या ठिकाणी त्यांना त्यांना मित्राला भेटायला जायचं होतं, श्रीमंत मित्राला, त्याला भेटायला ते तिथे गेले. गेल्यानंतर त्यांच्या श्रीमंत मित्राच्या पत्नीने दार उघडलं. मग त्यांनी अनंत काणेकरांनी त्यांना विचारलं की माझे मित्र कुठे आहेत? काय झालं म्हणे, ते आजारी म्हणून त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट केलं. मग अनंत काणेकरांनी विचारलं, का बरं आजारी पडले ते? काय झालं म्हणे, आमच्याकडे एक पठाण नावाचा व्यक्ती होता जो वॉचमनचं काम करायचा आणि आमच्याकडे वरती फर्निचर पडलेलं आहे भरपूर प्रमाणामध्ये, ते धूळ खात पडलेलं आहे ऍक्च्युली, पण त्यातले काही फर्निचर त्यांनी चोरून नेलं म्हणे, तर यांना फार त्रास झाला म्हणून ते आजारी पडले, म्हणून त्यांना तिथं ऍडमिट केलं. ठीक आहे, मग नंतर भेटायला येतो असं म्हणून ते परत निघाले. परत ट्रेननी घरी आले. संध्याकाळची वेळ होती, लाईट गेलेली होती. मग त्यांना वाटलं आता प्रकाश करायचा घरामध्ये, म्हणून ते मेणबत्ती बघायला गेले. तर मेणबत्ती बघत असताना त्यांना एक अगोदर मेणबत्ती सापडली की जी पूर्ण जळून गेली होती, फक्त पैशा एवढा तिचा भाग राहिलेला होता. मग दुसरी मेणबत्ती बघायला गेले तर दुसरी मेणबत्ती एक फळीवर पडलेली होती की जी पूर्ण होती, पण तिला पूर्ण मुंग्यांनी कुरतडलेलं होतं, पूर्ण अस्ताव्यस्त झालेली होती ती. म्हणून त्यांनी ती मेणबत्ती घेतली, पूर्ण कुरतडलेली, ती काहीच कामाची नव्हती. आणि दुसरी जी मेणबत्ती होती ती पूर्ण जळून गेली होती. त्या दोन मेणबत्त्यावर त्यांच्या लक्षात आलं, काय लक्षात आलं की या ठिकाणी दोन मेणबत्त्या म्हणजे त्यांना आज दिवसभरामध्ये जे त्यांचे दोन मित्र भेटले होते त्या दोन मित्रांची तुलना त्यांची त्या दोन मेणबत्त्याबरोबर झाली. कशी? पहिला जो त्यांना प्राध्यापक म्हणून मित्र भेटला होता तो म्हणजे त्या जळालेल्या मेणबत्तीसारखा होता. त्यांनी आपलं पूर्ण जीवन दुसऱ्यासाठी पूर्ण वाहिलं होतं, दिलं होतं, म्हणून तो पैशा एवढा दुसऱ्यासाठी जळून झाला होता एका मेणबत्तीसारखा. आणि दुसरा जो मित्र होता तो श्रीमंत होता, पण काहीतरी फर्निचर चोरलं म्हणून आजारी पडला होता, त्याला ऍडमिट केलं होतं, तर तो त्या दुसऱ्या मेणबत्तीसारखा होता की ज्याला कुरतडलं होतं पूर्ण मुंग्यांनी. मग त्यावेळेस अनंत काणेकर या लेखकांच्या लक्षात आलं की पहिला मित्र जळालेल्या मेणबत्तीसारखा आहे आणि दुसरा म्हणजे कुरतडलेल्या मेणबत्तीसारखा आहे. म्हणजेच जो स्वतःसाठी जगला तो मेला, तो दुसऱ्यासाठी जगला तो जगला. मग अशी जर तुमची जीवन जगण्याची जर इच्छा असेल तरच तुम्हाला शांतता लाभणार आहे. म्हणून आजपासून आपल्याला हा संकल्प करायचा. मी संकल्प म्हणणार नाही, माझं तर म्हणणं आहे की जीवनामध्ये आपण जगायला सुरुवातच केली पाहिजे. दुसऱ्यासाठी जगायला सुरुवात करा, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख शोधा, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद शोधा. जर तुम्ही दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न केला तर निश्चित तुम्हाला आनंद मिळेल. जर तुम्ही दुसऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न केला तर निश्चित तुम्हाला सुख मिळेल. पण जर का तुम्ही दुसऱ्यांना दुःख देण्याचा प्रयत्न केला, दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चित लक्षात ठेवा त्याचा त्रास तुम्हाला होणार आहे आणि तुमचं मन कधीही शांत होणार नाही. मन शांत राहण्यासाठी तुम्हाला सेवाभाव आणावाच लागणार आहे. आणि याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे आम्हाला जे शिक्षक होते, आता एक 30 डिसेंबरला त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम झाला, PM Pawar sir म्हणून होते, त्यांना सेवानिवृत्ती झाली त्यांची. तर मला जसं आठवतं 30 ते 31 वर्षापासून साधारणतः ते त्या शाळेवरती कार्यरत होते. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यामध्ये आमचं गाव आहे पिंपळगाव रेणुकाई म्हणून, त्या गावामध्ये ते कार्यरत होते आणि त्यांनी 30 वर्ष सेवा दिली. त्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं, पगार वगैरे तर सर्वच शिक्षकांना मिळतात, पण तरी देखील त्यांनी सेवाभावाने हे कार्य केलं आणि त्यांना जगण्याचा आनंद मिळाला. म्हणून मला सांगावं असं वाटतं की जर तुम्हाला खरंच जीवन चांगलं जगायचं असेल तर आधी दुसऱ्यांसाठी जगायला सुरुवात करा. आणि केव्हा होईल? जर तुमच्या मनामध्ये द्वेष नसेल, तिरस्कार नसेल, अहंकार नसेल, त्याच वेळेस तुम्हाला हा आनंद मिळेल. आणि जाताना एक अजून एक मला उदाहरण आठवलं, ते तुमच्याशी शेअर करतो की एकदा काय झालं, श्रीकृष्णाला अर्जुनाने विचारलं, या जगामध्ये सर्वात मोठा दानवीर कोण आहे? तर श्रीकृष्ण म्हणाले, निश्चितच कर्ण आहे म्हणे. अर्जुन म्हणाला, असं कसं म्हणतात म्हणे तुम्ही, मी पण दानशूर आहे म्हणे, तुम्ही माझं बघा ना किती दानशूर आहे मी, मी पण लोकांना मदत करतो. ठीक आहे म्हणे, आपण एक काम करू, तू माझ्याबरोबर चाल म्हणे, तुला दाखवतो की कर्ण किती दानशूर आहे. मग गेल्यानंतर अर्जुनाला काय केलं, श्रीकृष्णाने सांगितलं की त्या ठिकाणी एक सोन्याची टेकडी आहे, ती तुला मी देतो म्हणे, तू ती दान कर म्हणे लोकांना. अर्जुन म्हणाला ठीक आहे, यात काय मोठी गोष्ट आहे. अर्जुन त्या जवळच्या गावामध्ये गेला आणि गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी सगळ्या गावात दौंडी पिटवली की मी आज सोनं वाटणार आहे, सगळ्यांनी त्या ठिकाणी या रांगेत उभं राहा, सगळ्यांना मी सोनं देणार आहे. आणि स्वतः अर्जुन त्या ठिकाणी टेकडी खोदायला सुरुवात केली. जे लोक येत होते त्या सगळ्यांना तो काय करत होता, सोनं देत होता. असं टेकडी खोदणं चालू राहिलं, लोक येत राहिले, सगळ्यांना सोनं देत राहिला. असं साधारणतः 3-4 दिवस चाललं, पण टेकडी काही संपली नाही. मग 4 दिवसानंतर श्रीकृष्ण आले आणि मग अर्जुनाला म्हणले, तू आता काय कर, माझ्याबरोबर चल, आपण कर्णाकडे जाऊ. मग कर्णाकडे गेले आणि कर्णाला म्हटले, काय कर कर्ण, ही टेकडी आहे सोन्याची, ही टेकडी घे आणि लोकांना सोनं वाटून दे. कर्ण म्हणे ठीक आहे. कर्ण त्या गावात गेला. गावात गेल्यानंतर सगळ्या लोकांना जमा केलं आणि सगळ्यांना सांगितलं की इथं एक सोन्याची टेकडी आहे, मला ही दान करायची, ज्याला जेवढंच वाटेल तेवढं त्यांनी सोनं घेऊन जावं. सगळे लोक आले, त्या पद्धतीने सोनं घेऊन गेले. मग अर्जुनाच्या लक्षात आलं की मी माझा अहंकार सोडला नाही, सोनं वाटण्याची इच्छा माझी मनातून होती, म्हणून मी लोकांना अहंकाराने सांगत होतो की मी सोनं देतोय. कर्ण आला आणि कर्णाने काय केलं, ही सोन्याची टेकडी ज्याला वाटेल सोनं घेऊन जा. म्हणजे मनातून तुम्हाला तशी दान देण्याची प्रवृत्ती लागते. आणि केव्हा निर्माण होती, जर तुम्हाला लोकांबद्दल द्वेष नसेल, तिरस्कार नसेल, अहंकार नसेल तर. म्हणून आजपासून मला असं वाटतंय की प्रत्येकाने जर दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख शोधलं, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद शोधला तरच खरं जीवन जगण्याचा आपल्याला आनंद मिळेल. म्हणून मला तेच सांगावं असं वाटतंय, दुसऱ्यासाठी जगायला सुरुवात करा. म्हणून स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. धन्यवाद.